हे बघा पाण्याचं डबकं. तर हे असं का केलेलं असेल माहिती आहे का तुम्ही मंडळी? हे बघा पाणी साठलं आहे, सर्व पाणी खराब झालं आहे, म्हणजे काळं झालं आहे पाणी. पूर्वी शेती असायची आणि शेती असली की गुरं असायची आणि मग जेव्हा खालतून खाली आमच्या वाडीतून जेव्हा माणसं म्हणजे वाड्यातून जेव्हा गुरं वरती शेतावरती यायची ना तेव्हा पावसातून, तेव्हा हे बघा मंडळी, आता एवढी रानभाजी मिळाली, भारंग्याची भाजी. तर मंडळी ते वरती शेंडेकडचा भाग असतो ना तेवढंच तोडून घेतात, खालची ती पानं असतात ना ती घेत नाही, कारण ती जून पानं असतात आणि कवळ्या पानांचीच भाजी मस्त होते. हे बघा इकडे बघताय मंडळी, ह्या वाटेवरून आता चालत आलो. पावसातून अशी रानवाट होते, पूर्ण झाडं येतात सर्व रानवाटेवरती छोटी छोटी. आता चाललो आहे आमच्या वरची जागेमध्ये. हे बघा इकडे जास्त रहदारी नसते आणि ह्या इकडून इथून पुढे बघा, वाट पायवाटशी बेंदलेली आहे, म्हणजे गवत काढलेलं आहे वाटेवरचं. हे बघा तर खाली घरं आहेत. हे बघा इकडे चालले, हे बघा स्वच्छ एकदम बेंदलेले आहे, गवत काढलेलं आहे. चला आपल्या तिकडे वरती जायचं आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आहे. मंडळी पावसाला सुरुवात झालीच आहे, तर ह्यावर्षी लवकरच पावसाला सुरुवात झाली. तर व्हिडिओचं टायटल तुम्ही पाहिलं असेलच, तर मी आज चाललो आहे रानभाजी आणायला. तर पाऊस सुरू झाला ना की रानामध्ये विविध प्रकारच्या रानभाज्या येत असतात आणि ह्या रानभाज्या खाण्याची मजाच वेगळीच असते. विविध प्रकारच्या भाज्या असतात, पण आज आपण भारंग्याची भाजी आणायला चाललो आहे. आणि कोकणात कसं आहे माहिती आहे मंडळी, की ज्या पावसात रानभाज्या होत असतात त्या सर्वप्रथम त्या रानभाज्यांचा नैवेद्य ना देवाला दाखवायचं असतं आणि नंतर मग त्या भाज्या आपण खायच्या असतात. अशी पूर्वापार चालत आलेली प्रथा आहे. तर आणि मंडळी ह्या रानभाजीचा म्हणजे हा उपवास देखील धरला जातो आणि तो उपवास रविवार धरून केला जातो. सकाळी पूर्ण उपवास असतो आणि संध्याकाळी मग उपवास सोडायचा असतो रानभाज्यांचा नैवेद्य दाखवून. तर मंडळी आज रविवार आहे आणि मी चाललो रानभाजी आणायला आमच्या जागेमध्ये. तर बघूया, तर मी चाललो आहे भारंग्याची भाजी आणायला. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि म्हणजे चॅनल नवीन चॅनल आपलं सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी खाली ऑलला सिलेक्ट करा. चला मंडळी व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मंडळी आपल्या चॅनलवर विविध प्रकारच्या व्हिडिओ आहेत, त्याच्या प्लेलिस्ट बनवल्या आहेत, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, नक्की चेक करा. त्या व्हिडिओ आवडला तर इतरांना देखील नक्की शेअर करा. चला तर मंडळी व्हिडिओला सुरुवात करूया. आता मी थेट मंडळी इकडे आमच्या घरातून वरती चालत आलो आणि इकडे बघताय इकडे आता रानामध्ये चाललो. इकडे आता या पायवाटेवरती मला वरती जायचं आहे. चला मंडळी व्हिडिओला सुरुवात करूया. आज पाऊस देखील थोडा कमी आहे, म्हणजे येऊन जाऊन आहे, सकाळी लागून गेला पाऊस. तर बघूया, चाललो आहे आता. खूप अशी लोकं ना मंडळी रानभाजी आणायला सकाळी जात असतात, कारण रविवारच्या दिवशीच उपवास असतो आणि एकदा तो रानभाजीचा उपवास धरून झाला की मग पालेभाज्या खायला मोकळं. म्हणजे आता माझ्या माहितीप्रमाणे मला आता रानभाजीपैकी भारंगीची भाजी माहिती आहे, नंतर टाकळा, तेरी, नंतर काहीतरी कोरडू का काहीतरी असं त्याला बोलतात ते काय, अशा विविध प्रकारच्या भाज्या आहेत. हा कुरडूच्या शेंगा, हा शेंग्यांची भाजी, बरोबर. अशा विविध प्रकारच्या भाज्या आहेत. मग मी बघूया आपल्या त्या कोणती भाजी मिळते. तर भारंग्याची भाजी असेल, आमच्या जागा आहे ना वरती, तिथे भारंग्याची भाजी असते, ती आणायला चाललो आहे. चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. तर पायवाटेवरून चालतोय, हे बघा संपूर्ण कातळ आहे, कातळातून अशी पायवाट आहे. हे बघा पाण्याचं डबकं. तर हे असं का केलेलं असेल माहिती आहे का तुम्ही मंडळी? हे बघा पाणी साठलं आहे, सर्व पाणी खराब झालं आहे, म्हणजे काळं झालं आहे पाणी. तर मंडळी पूर्वी ना म्हणजे आता जास्त आमच्याकडे म्हणजे आमच्या वाडीतली गावातली मंडळी आता जास्त शेती करत नाही. तर पूर्वी शेती असायची आणि शेती असली की गुरं असायची आणि मग जेव्हा खालतून घराच्या वाडीतून जेव्हा माणसं म्हणजे वाड्यातून जेव्हा गुरं वरती शेतावरती यायची ना तेव्हा पावसातून, तेव्हा वरती हा चढ आहे, चढातून वर आले की गुरांना ताण लागायची, मग त्यांना पाणी वगैरे पिण्यासाठी तिथे ते डबकं केलेलं आहे, म्हणजे कातलामध्ये खोदून ठेवलेलं आहे, म्हणजे विहिरीसारखं केलेलं आहे, थोडंफार म्हणजे गोल केलेलं आहे. तर थोडं जास्त नाही खोल आहे, एक दीड फूट असेल तेवढंच आहे. आता सर्व तिथं पाणी खराब झालं आहे, पूर्वीच्या लोकांनी ते करून ठेवलेलं आहे. आता काय सर्वांनी शेती सोडून दिले, तर जो तो कामधंदा करतो आहे तो त्याचा व्यवसाय चालूच आहे आणि शेती बहुतेकांनी सोडूनच आहे. तर मी आता आलो आहे रानामध्ये. हे बघा सर्व जंगलातून जावं लागतंय. हे बघा सर्व जंगल झालं आहे.
हे बघा. आणि आता खूप अशा लोकांनी ना आता ज्यांची शेती सोडून दिली ना त्यांनी आता काजूची, आंब्याची अशी लागवड केली आहे. आम्ही देखील केले. त्याच्या आधी मी व्हिडिओ बनवले, आपल्या चॅनलवरती आहे व्हिडिओ ती, नक्की बघा. चला जाऊया आता ह्या रानवाटेवरून. आता थोड्या वेळात आता जाऊ आमच्या जागेमध्ये. दम लागला. हे बघा भारंग्याची भाजी, नंतर आपण घेऊ ते. प्रथम आमच्या जागेमध्ये जाऊ, बघूया काय आहे की नाही, कारण आमच्या जागेमध्ये असते रानभाजी. वातावरण बघा कसं झालंय. ऊन पाऊस ऊन पाऊस असा खेळ चालू आहे. आता मस्तपैकी ऊन पडलं आहे. मग अशी घरातून निघालो ना तेव्हा पावसाचं वातावरण होतं, म्हणून छत्री घेऊन आलो. हे बघा, हे बघा आलो आमच्या जागेमध्ये. हे बघा बोरीचं झाड बघा पूर्ण सुकलं, पानं वगैरे सर्व गळून गेले. येतात नवीन नवीन पानं. कसलं ऊन पडलं बघा, खतरनाक. तर इथून आतमध्ये शिरल्याच्या नंतर हे आमची जागा बघा, काजू लावलेले आहेत, हे जंगल झाले सर्व. बघा आंब्याची देखील झाडं आहेत. यावर्षी इकडे आमच्या जागेमधले आंबे खायला नाही मिळाले, कारण आले होते आंबे दोन झाडांवरती, पण ते माकडांनी लोटून टाकले. येतात माकडाच्या इकडे रानात कोण जास्त लक्ष देत नाही ना, म्हणजे राखणीला वगैरे पूर्वीसारखं तर कोण येत नाही ना, तर माकड वगैरे येतात आणि मग ते खाऊन टाकतात ते आंबे. हे बघा आलो आहे. हे बघा रानभाजी आहे इथे, हे बघा दिसली का? हे बघा भारंग्याची भाजी, हे पटकन काढून घेतो.
हे बघा मंडळी, आता एवढी रानभाजी मिळाली, भारंग्याची भाजी. तर मंडळी ते वरती शेंडेकडचा भाग असतो ना तेवढंच तोडून घेतात, खालची ती पानं असतात ना ती घेत नाही, कारण ती जून पानं असतात आणि कवळ्या पानांचीच भाजी मस्त होते. हे बघा तर एवढी मिळाले, अजून खालती आहे बाकी बघायला आहे की नाही ती, कारण भरपूर लोकं फिरत असतात सकाळची आणि भाजी घेऊन जातात. आता खाली जाऊन बघतो भाजी आहे की नाही ती. आणि पावसाचं बघा म्हणजे ऊन पाऊस ऊन पाऊस असा खेळ चालूच आहे. मंडळी बघा आता झाडांवरची भाजी घेतली कुठून, खालती बघते जाऊन तिकडे, तिकडे पण आहे थोडीशी, म्हणजे येते तिथे त्या ठिकाणी जाऊन बघतो आहे की नाही ती. बघा, सर्व आता जंगल झालं आहे सर्व. अशी वाट काढत काढत जावं लागतंय खालती. बघा आणि झाडं बघा आमची, त्या झाडावरती आंबे आले होते तिकडे. बघूया आता रानभाजी इथं आहे, भारंग्याची भाजी आहे की नाही ती. ते दिसत तर नाही आता कुठे. इथेच झाड होतं ते, या ठिकाणी झाड होतं बघा, तिकडे आहे, तिकडे आहे, जास्त नाही, दोनच आहेत. बघूया अजून दिसतंय काय कुठे. हे बघा हाय हाय, इथे पण जास्त नाही, कमीच आहे. चला हाय तेवढी काढून घेतो.
लहानपणीची मी आठवण सांगतो. म्हणजे एक झाड असतं, तुम्हाला दाखवतो झाड ते. हे बघा, अशा प्रकारचं झाड असतं. झाडाचं मला नाव नाही माहिती, पण त्याला बघा हे पानं फुटतात ना, जर कौलं पान असतं ना, हे बघा हे वरचं, ते वाजणार नाही असे वाटते मला. नाही का, कौलं पान असतं ना, हे बघा असं ही पानं वगैरे मिटलेली असतात सर्व. जेव्हा नवीनच सुरुवात होते इथून तेव्हा ते पान काढायचं वरचं आणि हे आत आपली तोंडातली हवा आहे ना ते आतमध्ये ओढायची. त्याचा आवाज नाही, दुसरा मी काढून दाखवतो तुम्हाला. हे बघा पान काढून आणलंय ते. आता आवाज बघायचा, मस्त आवाज येतो. हे सर्व लहानपणीच्या आठवण आहेत. जेव्हा आम्ही लहान होतो ना तेव्हा शेती म्हणजे शेती करायचे लोक, तेव्हा आम्ही पण आमची पण शेती असायची, पण आमची शेती जास्त नसायची. आईबरोबर यायचो ना शाळेतून सुटल्यावरती, तेव्हा हे वाजवायचं, वाजत बसायचो, टाइमपास काहीतरी. त्या लहानपणीच्या आठवणी येत्या सर्व. आता कोण आता येते, आता लहान मुलं कोण येत नाही जसे ते, म्हणजे वरती इकडे जंगलात देखील कोण येत नाही. सर्व आता आठवणी राहिल्या आहेत. तर मंडळी आता इथली भारंग्याची भाजी तर काढले, जेवढी आम्हाला घरी पाहिजे होती तेवढी आम्हाला मिळाली भाजी. आणि आता दुसरी एक भाजी आहे ती म्हणजे कुडूच्या शेंगा. त्या शेंगांची देखील भाजी केली जाते. ती आता तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. आले की नाही आली बघायला जातोय. हे बघा तिकडे फुलं लागलेत आहेत, आता शेंगा येतील हळूहळू. हे बघा इथे शेंगा येतात, त्यांना फुलं लागलेत व्हाईट कलरची. आणि इकडे कुडची झाडं भरपूर आहेत, ती बघा तिकडे देखील आहेत फुलं लागलेत.
काही दिवसांनी आता ह्या झाडांवरती शेंगा येतील, पण आमच्या घरी ह्या कुडूच्या शेंगांची भाजी जास्त कोण खात नाही, काही जण खातात. ते चवळीची शेंग असते ना त्याच टाईपमध्ये असते, हिरवीगार आणि थोडी बारीक असते एकदम. तर आता आणि मंडळी दुसरी एक भाजी म्हणजे काटला, ते देखील त्याची देखील भाजी खूप छान लागते. ते म्हणजे कारल्याचं कसं फळ असतं त्या टाईपमध्ये असतं, पण ते काटेरी असतं आणि ते एकदम गोल असतं. कारल्याचं फळ लांब असतं, ते गोल असतं असं अंड्या टाईप. आणि त्याची देखील भाजी म्हणजे वेळीला येते ती भाजी. आता इथे कुठे दिसत नाही, असती तर दाखवली असती तुम्हाला. आणि दुसरी एक भाजी म्हणजे तेलीची भाजी, ती काही घरासमोर असते इकडे तिकडे. आणि तो आणखी एक टाकळा. एवढ्याच भाज्या मला माहिती आहेत. बाकीच्या देखील भाज्या आहेत विविध प्रकारच्या, पण मला जेवढ्या माहिती आहेत तेवढ्या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आता सांगतोय मी. बघूया पुढे जातेवेळी, तर खाली घरी जातेवेळी कुठे भेटली ना भाजी भेटली तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पुढे मी दाखवेन. आणि इकडे हे बघा अजून एक देखील भाजी मिळाली इकडे, भारंग्याचीच भाजी. आणि इकडे बघताय भारंग्याची भाजी जर तुम्हाला ओळखायची झाली ना तर हे बघा, तर आता ही पानं जून झाल्याच्या नंतर इकडे बघा, हे बघा, हे ते फोकस होत नाही व्यवस्थित, ते कळू येतं वरती बघा, हिला फुलं येतात निळ्या कलरची वरती, हे बघा अशी. इथे आता सुरुवात आहे, आता तुम्हाला दाखवली असते. मग भाजी ओळखायला सोयीस्कर जाते, काही काही जणांना भाजी ओळखत नाही. हे बघा आता ही पटकन काढून घेतो भाजी, आम्हाला पाहिजे तेवढी मिळाले. हे बघा एवढी आता काढून घेतले, बस झाली भाजी. आता इकडे वरती आलो ना मस्तपैकी ऊन पडलंय आणि गरम पण व्हायला लागला. चला मी जास्त भारंग्याचीच भाजी आणली. मंडळी अजून एक भाजी आहे, भाजीच नाही म्हणतात त्याला, कंदफळं म्हणतात. म्हणजे रताळ्यासारखं असतं, रताळा मोठा असतो, ते छोटं असतं, जमिनीमध्ये असतं. ते आम्ही जेव्हा लहान होतो ना, म्हणजे मराठी शाळेमध्ये, तेव्हा शाळा सुटल्याच्या नंतर शनिवार रविवार ना ते असे म्हणजे जमिनीतून उकरून काढायचो. आता इथे वेळ दिसत नाही कुठे ते, इकडे जमिनीमध्ये ते मस्त लागतं ते, आणि कच्चं खायचं असतं ते, बिरबोला त्याला बोलतात.
सर्व आता या इकडे रानात आलो ना की अशा आठवणी जाग्या होतात. बेबोलं खायची, असं उकरून काढायचो, म्हणजे त्याची टेस्ट देखील खूप भारी लागायची. तर मला जेवढी भाजी पाहिजे तेवढी भारंग्याची भाजी मिळाली. आता चाललो आहे घरी. आता परत ऊन गेलं आहे आणि आता परत सावली आली. खाली घरी गेलो की पाऊस येईल मला वाटतंय. चला तर मंडळी, व्हिडिओ देखील इथंच थांबवतोय. I hope तुम्हाला आजचा हा रानभाजीचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कशी होती आवर्जून कळवा. आणि मंडळी, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळतील. आणि आपल्या चॅनलवरच्या विविध प्रकारच्या व्हिडिओ आहेत, त्याच्या प्लेलिस्ट बनवल्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, नक्की चेक करा. त्या व्हिडिओ इतरांना देखील नक्की शेअर करा. काही व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह देखील आहेत, कारण काही कलम पद्धती असे विविध प्रकारचे व्हिडिओ आहेत आणि त्या काही व्हिडिओंचा इतरांना देखील नक्की फायदा होईल. तर आवडले तर इतरांना देखील नक्की शेअर करा. चला तर मंडळी, आणि आता जातेवेळी बघूया कुठे जर काटला किंवा वेगळी भाजी कुठं तुम्हाला दिसली ना, माझ्या व्हिडिओ मला दिसली ना, तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पुढे दाखवेन. चला तर मग व्हिडिओ करण्याचा छोटासा प्रयत्न होता. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.